मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. नवीन रिक्रुटमेंट घेऊन आलेलो आहोत राष्ट्रीय आरोग्य अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत सातारा जिल्ह्याकरता. तर कोणत्या जागा करता ही जाहिरात आहे ते पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमच्या नवनवीन रिक्रुटमेंट रोजच आम्ही घेऊन येत असतो, तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर आजच्या जाहिरातीमध्ये वैद्यकीय अधिकारी पदाकरता एक जागा निघालेली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान सातारा जिल्हा अंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कराड तालुक्यातील कृष्णा हॉस्पिटल कराड येथे राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमांतर्गत वैद्यकीय अधिकारी एमबीबीएस या पदाकरता जाहिरात निघालेली आहे. कॉन्ट्रॅक्ट बेसवरती ही जाहिरात आहे. एकूण वेतन जे आहे ते प्रति महिना साठ हजार रुपये वेतन आहे. तर या पदाकरता जी शैक्षणिक पात्रता हवी आहे ती एमबीबीएस हवी आहे. तसेच या पदाकरता अर्ज दाखल करण्याचा असेल तर आपल्याला ऑफलाईन पद्धतीनं हा अर्ज दाखल करावा लागेल. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस आहे. या संदर्भामधली जी वयोमर्यादा आहे ती सत्तर वर्षापर्यंत आहे. सत्तर वर्षापर्यंत आपण या पदाकरता अप्लाय करू शकता. तसेच अर्ज दाखल करण्याचा पत्ता जो आहे तो राष्ट्रीय आरोग्य अभियान, तळमजला, जिल्हा परिषद सातारा इथं आहे. ऑफिशियल वेबसाईट ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झाली ती वेबसाईट आहे W W W dot Z P Satara dot G O V dot in. तर या संदर्भातली ऑफिशियल जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, तिथूनही आपण ही जाहिरात डाउनलोड करू शकता आणि अडचण काही आल्यास आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपण कॉमेंटही करू शकता. तसेच आपल्या नोकरी जाहिरात कट्टावरती विविध क्षेत्रातील जॉब अपडेट्स अवेलेबल असतात. पोलीस भरती, M P S C, U P S C, N H M, banking job, शिक्षक भरती, महाराष्ट्रातील सर्व जॉब एकत्र मिळवण्याचे एकमेव ठिकाण नोकरी जाहिरात कट्टा. लगेचच सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आज.